तुम्हाला तर मग कमेंटमध्ये चांगलं वाटलं असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला असंच साथ द्या, म्हणजे मग आपला चॅनेल इथं आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चालेल मित्रांनो, चला thank you, thank you मित्रांनो, बाय.
इकडे इकडे
का इकडे दे मग आधी.
बस का?
बस का? दगडी नाही, दगडी नाही घालायचं, रेडीमेड कुठं नाही का? अरे आधी तुला बघू, चला या. पाहू आपल्याला किती मासं गुतलं. टाकलंय का पण खाली? मग फॉलच मारला असेल त्यानं. आपण पाहू शकता तिथं बघा, इथं 2-3 मासं गुंतलेले आहेत, तिकडे भरपूर गुंतलेत असं.
नाही माझा
मग आपले ते किती गुंतल्या पाहिजे ते
हे आता आपण जाळं टाकलेलं आहे आम्ही.
झाडं टाकून झालेले, पण मासं किती गुंतले तुम्हाला दाखवतो ना पहिला.
साप पण गुतलेला आहे. साप पण गुतला एक. येरोळा गुतला येरोळा.
हे बघा मासं गुंतलेत कसं.
साप बघू आपण. हे पहा, साप पण एक गुतलेला होता इथं.
तिकडे सावली असल्यामुळे तिकडे पुढचं मासं आपल्याला दिसत नाही. काय
येरोळा इथं मध्ये गुतलाय.
हा बघा, आता गुंतलेले तुम्ही पाहू शकतात. अशा प्रकारे मासे गुंततात बरं का सगळे. इकडे पण गुंतलेले बघा. कारण अशा प्रकारे आपल्याला भरपूर असं मासे भेटणार आहेत. बघा इथे एक आहे. चांगले असे मासे गुंतलेत.
सगळं ते हिरोळा का ना इथे कुठे रे?
कुठं? चला मग मित्रांनो, आपण आता जाळा काढणार आहेत. आता जाळा काढताना किती गुंतत पाहू आपण. चला बरं, कुठं कुठं मासं गुंतलेत आणि किती गुंतलेत ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला मग, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मासं गुंततात. आपल्याला भरपूर असे मासे भेटले तर आपण लगेच बनवणार आहे तिथे इकडेच. झटकू नको, पडत मग खाली.
बांधव थोडी घेतलं आंबोळी सुद्धा घेतलं. तू तिकडे जा ना, झाड इकडे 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 सगळा.
ओढून घे ना इकडे.
इकडे कुठे होती ते गुतल त्या इकडे इडला जा तिकडे आता उचलून.
आपण जाळा काढून तुम्हाला हे बघा, इकडचं कडेला सुद्धा मासं गुंतलेले बघा. इथं गोल झाला रे. असं काढून चला.
आंबोळी गुतलेला आहे. काय पण काय.
मला फक्त मासा मला हं? काय करा आता?
काय वाट करून द्यायची येडी.
नाही रे, तुमचं खरंच आहे रे, अजून तरी विचार काहीतरी असं करतो.
हे आंबे भारी बरं का खायला.
चांगला होता का रे?
काय?
चांगला होता बाटा होता ना.
हे बघा, आपण आता एवढे मासे धरले जाळ्यातून, आता ते आपण बनवणार आहेत. तर आपण जंगलात मासे बनवणार आहेत, पण मग आधी ते आपल्याला हे करायला लागणार आहेत आणि आपण इथं हे करणार आहेत, चूल करणार आहेत आपण इथं. चला मग आता चूल करू, म्हणजे मग भूक पण जास्त लागलेली आहे.
हे भात काढून घे आणि ते टोपाला जरा लिहू दे, म्हणजे काळा होणार नाही.
बघा, आपण आता चूल इथं करणार आहे. इथं आपली रेडीमेड चूल झालेली. आपण रेडीमेड चूल आपली झालेली बघा, तुम्ही बघू शकता, चूल रेडी तयार झाली.